हजारो विद्यार्थ्यांचे आवडते डिअर एस एम सर या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी, विषय राज्यशास्त्र, पाठ क्रमांक एक, संविधानाची वाटचाल. या पाठावर बोर्ड परीक्षेमध्ये तीन मार्काचे प्रश्न येणार आहेत. तर याविषयी आपण संपूर्ण स्वाध्याय स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. याकरिता आपल्याला परीक्षेमध्ये एक गुणाकरिता प्रश्न विचारला जाणार आहे. एक, महाराष्ट्रात स्थानिक शासन संस्थांमध्ये महिलांसाठी रिकामी जागा टक्के जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. पर्याय दिले आहेत अ पंचवीस टक्के, ब तीस टक्के, क चाळीस टक्के, ड पन्नास टक्के. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे ड. महाराष्ट्रात स्थानिक शासन संस्थांमध्ये महिलांसाठी पन्नास टक्के जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. दोन, पुढीलपैकी रिकामी जागा कायद्याद्वारे महिलांना त्यांचे स्वातंत्र्य जपण्यास आणि स्वतःचा विकास साधण्यास अनुकूल वातावरण निर्माण केले आहे. पर्याय दिले आहेत अ माहितीच्या अधिकार कायद्याद्वारे, ब हुंडा प्रतिबंधक कायद्याद्वारे, क अन्न सुरक्षा कायद्याद्वारे, ड यापैकी कोणताही नाही. तर या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे ब. पुढीलपैकी हुंडा प्रतिबंधक कायद्याद्वारे महिलांना त्यांचे स्वातंत्र्य जपण्यास आणि स्वतःचा विकास साधण्यास अनुकूल वातावरण निर्माण केले आहे. तीन, लोकशाहीचा गाभा म्हणजे रिकामी जागा होय. पर्याय दिले आहेत अ प्रौढ मताधिकार, ब सत्तेचे विकेंद्रीकरण, क राखीव जागांचे धोरण, ड न्यायालयीन निर्णय. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे ब. लोकशाहीचा गाभा म्हणजे सत्तेचे विकेंद्रीकरण होय. मित्रांनो, आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर डिअर एस एम सर या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ मिळवत राहा. प्रश्न क्रमांक दोन, पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा. या प्रश्नाकरिता प्रत्येकी दोन गुले गुण दिले असणार आहेत.
एक, भारतीय लोकशाही जगातील सर्वात मोठी लोकशाही मानली जाते. उत्तर, हे विधान बरोबर आहे, कारण एक, भारतीय संविधानाने स्वातंत्र्यपूर्व काळातील मतदानाच्या अधिकारासाठी आवश्यक असणारी सर्व बंधने रद्द केल्यामुळे मतदारांची संख्या वाढली आहे. दोन, संविधानाने स्वीकारलेल्या प्रौढ मताधिकाराच्या तरतुदीमुळे सर्व प्रौढ स्त्री पुरुषांना मतदानाचा अधिकार प्राप्त झाला आहे. तीन, सुरुवातीस मताधिकारासाठी असणारी एकवीस वर्षाची अट नंतर अठरा वर्षे पूर्ण पर्यंत करण्यात आल्यामुळे मताधिकार अधिक व्यापक झाला. मतदारांची एवढी संख्या जगातील कोणत्याच लोकशाही देशात नाही, म्हणून भारतीय लोकशाही ही जगातली सर्वात मोठी लोकशाही मानली जाते. विधान क्रमांक दोन, माहितीच्या अधिकारामुळे शासनाच्या कारभारातील गोपनीयता वाढली आहे. उत्तर, हे विधान चूक आहे, कारण एक, लोकशाही अधिक सुदृढ होण्यासाठी आणि नागरिक व शासन यांचा परस्परावरील विश्वास वाढण्यासाठी शासन कार्य करीत आहे हे नागरिकांना माहीत असणे आवश्यक असते. दोन, पारदर्शकता आणि उत्तरदायित्व ही सुशासनाची वैशिष्ट्ये या अधिकारामुळे प्रत्यक्षात येतात. तीन, शासनाचे व्यवहार अधिक खुले होण्यास या अधिकारामुळे मदत झाली, म्हणून माहितीच्या अधिकारामुळे शासनाच्या कारभारातील गोपनीयता कमी झाली आहे. विधान क्रमांक तीन, संविधानाचे स्वरूप एखाद्या जिवंत दस्तऐवजाप्रमाणे असते. उत्तर, हे विधान बरोबर आहे, कारण एक, संविधान हे प्रवाही असून ते एखाद्या जिवंत दस्तऐवजाप्रमाणे असते. दोन, संविधानात बदलत्या परिस्थितीनुसार बदल करण्याचा अधिकार संसदेला असतो. तीन, संविधानाच्या मूलभूत चौकटीला धक्का न लावता जनतेच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी संसद असे बदल करू शकते. संविधानाच्या या प्रवाही गुणधर्मामुळेच त्याचे स्वरूप एखाद्या जिवंत दस्तऐवजाप्रमाणे असते. प्रश्न क्रमांक तीन, पुढील संकल्पना स्पष्ट करा. याकरता प्रत्येकी दोन गुण दिले असणार आहेत. एक, हक्काधारित दृष्टिकोन. उत्तर, एक, स्वतंत्र भारताने लोकशाही शासन पद्धतीचा स्वीकार केला. ही पद्धती देशात अधिकाधिक रुजावी, प्रगल्भ व्हावी यासाठी सत्तेवर असलेल्या प्रत्येक शासनाने प्रयत्न केले. दोन, लोकशाहीकरणासाठी सुधारणा करताना नागरिकांकडे केवळ लाभार्थी म्हणून पाहण्याचा सुरुवातीला या सरकारचा दृष्टिकोन होता.
तीन. इसवी सन दोन हजार नंतरच्या काळात मात्र नागरिकांचा हक्क ही भूमिका घेऊन या सुधारणा होऊ लागल्या. चार. म्हणून प्रत्येक नागरिकाला माहितीचा, शिक्षणाचा तसेच अन्न सुरक्षेचा केवळ लाभ व्हावा म्हणून कायदे केले गेले नाहीत, तर ते नागरिकांचे हक्क मानले गेले. या भूमिकेलाच हक्काधारित दृष्टिकोन असे म्हणतात. संकल्पना क्रमांक दोन, माहितीचा अधिकार. एक. शासनाने केलेल्या व्यवहारांची माहिती जनतेला मिळावी. शासन आणि जनता यांच्यात सुसंवाद साधला जाऊन परस्परांविषयी विश्वास वाढावा यासाठी शासनाने दोन हजार पाच साली नागरिकांना माहितीचा अधिकार दिला. दोन. या अधिकारामुळे गोपनीयतेच्या नावाखाली शासकीय कारभारातील गैरप्रकार दडपले जाऊ शकत नाहीत. तीन. शासनाचा कारभार पारदर्शी होण्यास आणि आपण जनतेला उत्तरदायी आहोत याची जाणीव या अधिकारामुळे शासनाला होते. चार. माहितीच्या अधिकारामुळे लोकशाही आणि नागरिकांचे अधिकार यांचे सक्षमीकरण झाले. शासनाच्या कारभारातील गोपनीयता कमी होऊन शासनाने व्यवहार खुले व पारदर्शी होण्यास मदत झाली. संकल्पना क्रमांक तीन, लोकसभेतील महिलांचे प्रतिनिधित्व. एक. संविधानकारांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुरुवातीपासूनच स्त्री पुरुष समानतेचे धोरण स्वीकारून धो दोघांनाही समान राजकीय अधिकार प्रदान केले. दोन. त्यामुळे एकोणीसशे बावन्नच्या पहिल्या लोकसभेत बावीस महिला निवडून आल्या. ही संख्या वाढत जाऊन दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत ती शहात्तरवर पोहोचली आहे. तीन. लोकसभेच्या एकूण जागासाठी पन्नास टक्के जागा स्त्रियांसाठी राखून ठेवाव्यात असे विधेयक संसदेच्या पटलावर मांडले गेले आहे. चार. स्त्रियांचे लोकसभेतील प्रतिनिधित्व वाढल्यास स्त्रियांवरील अन्याय दूर होईल आणि देशाच्या निर्णय प्रक्रियेतील स्त्रियांचा सहभाग वाढेल. प्रश्न क्रमांक चार, पुढील प्र प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. हा प्रश्न परीक्षेमध्ये दोन गुणांकरिता विचारला जाऊ शकतो. एक. मतदाराचे वय एकवीस वरून अठरा वर्षे केल्यामुळे कोणते परिणाम झाले? उत्तर, भारतीय संविधानाने सर्व स्त्री पुरुष नागरिकांसाठी मतदानासाठीची वयोमर्यादा किमान एकवीस वर्षे पूर्ण अशी ठेवली होती. ही मर्यादा अठरा वर्षे करण्यात आल्याने युवा वर्गाला मतदानाचा राजकीय अधिकार लवकर प्राप्त झाला.
दोन. आपले प्रतिनिधी कसे असावेत याबाबत निर्णय घेण्याचा अधिकार युवा वर्गाला मिळाला. तीन. यामुळे भारतीय लोकशाहीची व्याप्ती वाढून ती जगातील सर्वात मोठी लोकशाही बनली. चार. या निर्णयामुळे लोक भारतीय लोकशाही अधिक परिपक्व बनली. युवा वर्गाच्या राजकीय जाणीवा अधिक प्रगल्भ होण्यास मदत झाली. दोन. सामाजिक न्याय प्रस्थापित करणे म्हणजे काय? उत्तर. सामाजिक न्याय प्रस्थापित करणे म्हणजेच एक. ज्या सामाजिक बाबीमुळे, विचारामुळे व्यक्तीवर वा काही लोकसमूहावर अन्याय होतो त्या बाबी वा ते विचार नष्ट करणे. दोन. व्यक्ती म्हणून सर्वांचा दर्जा समान मानणे व तशी धोरणे आखणे. तीन. जात, धर्म, भाषा, लिंग, वंश, जन्मस्थान, संपत्ती इत्यादीवर आधारित श्रेष्ठ कनिष्ठ असा भेदभाव न करता समान वागणूक देणे. चार. सर्वांना विकासाची समान संधी देणे. तीन. न्यायालयाने दिलेल्या कोणकोणत्या निर्णयामुळे महिलांच्या सन्मान व प्रतिष्ठेची जपणूक झालेली आहे? उत्तर. न्यायालयाने वेळोवेळी दिलेल्या निर्णयामुळे महिलांच्या सन्मानाची आणि प्रतिष्ठेची जपणूक होण्यास मदत झाली. एक. घटस्फोटित महिलांना पोटगी देण्याचे पुरुषावरील बंधन तसेच सन् समान कामासाठी स्त्रियांना पुरुषाएवढेच वेतन या कायद्यावर न्यायालयाने शिक्कामोर्तब केले आहे. दोन. वडिलांच्या संपत्तीत विवाहित मुलींचाही समान वाटा असेल या न्यायालयाच्या निर्णयामुळे स्त्रियांना अधिक आर्थिक सुरक्षितता मिळाली. तीन. प्रार्थनास्थळी सर्व स्त्रियांना मुक्त स्वातंत्र्य असेल या न्यायालयाच्या निर्णयामुळे सर्व धर्मातील स्त्रियांना प्रतिष्ठा मिळाली. चार. खाप पंचायतीचे अधिकार न्यायालयानेच रद्दबातल केल्यामुळे स्त्रियांवर घातली जाणारी बंधने दूर होऊन त्यांना न्याय मिळाला. न्यायालयाने दिलेल्या निर्णयातून स्त्रियांना प्रतिष्ठा आणि सन्मान देणारे अनेक कायदे संसदेला करावे लागले.